नमस्कार मित्रांनो, Bhakti Swad या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्यामधील संवाद. या संवादातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कर्ण कर्ण हे सर्वांनाच माहिती आहे. आपल्याला कर्ण यांचं नाव आठवलं किंवा यांची प्रतिमा जरी समोर आली तरी असं वाटतं की या माणसावरती किती अन्याय झाला आहे, याच्यासोबत किती गोष्टी अशा घडल्या आहेत की ज्या कोणासोबतही घडू नये. कर्ण म्हणजे त्यागाचं आणि दानाचं प्रतीकही मानलं जातं आणि याच कर्णाला अधर्माची साथ दिली म्हणून नावही ठेवलं जातं. परंतु कोणी या कर्णाची भावना जाणून घेण्याचा कधी प्रयत्न केला का? कर्ण हे जन्मापासूनच खूप संघर्ष करत होते, परंतु या संघर्षामागील या संघर्षामागील यातना आणि मनातील दुःख कधी कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला का? नाही ना? तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कशा प्रकारे श्रीकृष्ण हे कर्णांना त्यांच्या आतापर्यंतच्या संघर्षातून केलेल्या चुका आणि अधर्माची साथ दिल्याबद्दल उपदेश देताना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी आपण बघूया की कर्ण होते कोण, त्यांचा जन्म कसा झाला आणि ते या अवस्थेत कसे पोहोचले. मित्रांनो, कर्ण हे माता कुंतीचे पुत्र होते. माता कुंती यांना एक वरदान मिळालेले होते, ज्यात त्यांना सांगितलं होतं की त्यांना ते ज्या देवाची आराधना करतील त्या देवांकडून त्यांना पुत्र प्राप्ती होईल. सुरुवातीला हे काही पटलं नाही, म्हणून त्यांनी सूर्यदेवांचे आवाहन केले आणि त्यांच्याकडे पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली. पण मित्रांनो, ते म्हणतात ना की ऋषीमुनींचे वरदान हे नेहमी खरे ठरत असतात आणि तेच माता कुंतींबरोबरही झालं. त्यांना सूर्यदेवांकडून एक पुत्र प्राप्त झाला आणि हे बघून त्या अतिशय घाबरल्या आणि त्यांना वाटले की हे सगळं खरं होतंय. त्या मनातून अतिशय घाबरलेल्या होत्या, कारण की त्या तेव्हा कुमारी होत्या, त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. त्यामुळे त्यांना ही भीती होती की मी माझ्या वडिलांना काय उत्तर देऊ आणि मला हा समाज या मुलाबरोबर स्वीकार करेल का, या भीतीने त्या पूर्णपणे गोंधळून गेलेल्या होत्या.
माता कुंतींनी भीतीपोटी त्या बाळाला एका नदीपात्रात सोडून दिलं. त्यांचं मनही खूप हळहळ करत होतं, परंतु ह्या समाजापुढे त्यांना हात टेकवणे भाग पडले आणि त्यांनी अगदी काळजावरती दगड ठेवून त्या बाळाला नदीपात्रात सोडले आणि तेच बाळ मोठेपणी कर्ण बनले. मित्रांनो, ज्यावेळेस महाभारताचे युद्ध झाले त्यावेळेस श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्यामधील हा संवाद आहे. यात कर्ण श्रीकृष्णांना विचारतो, हे माधव, तुम्ही कुठल्या धर्माबद्दल बोलताय? त्या धर्माबद्दल जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माता कुंतीने मला कुठलाही विचार न करता नदीपात्रात सोडले. तुम्ही त्या धर्माबद्दल बोलताय? कुंतीने कुठलाही विचार न करता मला सूर्यदेवांकडे मागितले, यात माझा काय अपराध? मी एक क्षत्रिय असूनही मला कायम सूतपुत्र म्हणून हिनवलं गेलं आणि यात माझं आयुष्य गेलं, यात माझा काय दोष? ज्यावेळेस मला शिक्षा हवी होती त्यावेळेस मला गुरु द्रोणाचार्यांनी मी क्षत्रिय नसून सूतपुत्र आहे म्हणून हिनवलं आणि मला शिक्षा देण्यास नकार दिला, यात माझा काय दोष? मी जेव्हा भगवान परशुरामांकडे गेलो आणि त्यांना जेव्हा समजलं की मी एक क्षत्रिय नाही म्हणून त्यांचा शाप मला आयुष्यभर भोगावा लागला, यात माझी काय चूक? द्रौपदीच्या स्वयंवरातही मला सूतपुत्र म्हणून हिनावलं गेलं. या सर्व अपमानात माझी काय चूक माधव? कृष्ण अगदी मंद हसत कर्णाकडे बघत होते आणि त्यानंतर त्याचं सर्व ऐकून श्रीकृष्ण बोलले की कर्ण, तुझ्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. तू काय केलंस आणि कशासाठी लढलास हेही मला माहिती आहे, परंतु तुझी चुकी कुठे झाली हे सांगू? त्यावरती कर्ण म्हणाला, माझी चुकी? त्यावरती श्रीकृष्ण म्हणाले, हो, तुझी चुकी. तू निर्णय घेण्यात कायम चुकलास. यावरती कर्ण म्हणाला, आयुष्यात येणाऱ्या परिस्थितींवरती मी काय निर्णय घेणार आणि मी कोण ठरवणारा? श्रीकृष्ण म्हणाले, माझा जन्म कारावासात झाला. माझ्या आधीचे सात भाऊ मारले गेले. माझे आई वडील कितीतरी वर्ष कारावासात होते. मी एक राजकुमार असूनही यादव मी एक राजकुमार असूनही माझं आयुष्य गाई गोठ्यांमध्ये गेलं. वयाच्या कितीतरी टप्प्यांमध्ये मला राक्षसांचा सामना करावा लागला. एवढंच काय तर माझ्या स्वतःच्या मामालाही मला मारावं लागलं. या सगळ्यामध्ये माझी काय चुकी?
असं जेव्हा श्रीकृष्ण कर्णला म्हणाले तेव्हा कर्णही स्तब्ध झाला. श्रीकृष्णांनी सांगितले की परिस्थिती कशीही असू दे, परंतु निर्णय आपल्या हातात असतो. ज्या प्रकारे माझ्या आयुष्यात वाईट परिस्थिती आल्या त्या परिस्थितीतही मी धर्माच्या मार्गाने लढत राहिलो, परंतु अधर्माच्या मार्गावरती कधीही गेलो नाही. स्वतःच्या ताकदीवरती कधीही शंका केली नाही. स्वतःवरती कायम विश्वास ठेवला. दुसऱ्यांच्या सावलीमध्ये उभं राहण्यापेक्षा मी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा कायम प्रयत्न केला. आणि तू अगदी याच्या उलटं केलंस. तुझ्याकडे शक्तीही होती, धर्माचं ज्ञानही होतं, परंतु तुझा स्वतःवरती विश्वास नव्हता. तू कायम दुसऱ्यांची सावली बनण्याचा प्रयत्न करत होता. तू कायम आधार शोधत होता की मला कोणीतरी येईल आणि मोठं बनवेल, कोणीतरी येईल आणि माझा सन्मान करेल, माझ्या शक्तीचा, माझ्या ताकदीचा जय जयकार करेल. परंतु जोपर्यंत तू स्वतःच त्या शक्तीला सन्मान दिला नाहीस तोपर्यंत ती शक्तीही तुला कधी सन्मान देऊ शकत नाही. आणि याचमुळे दुसऱ्यांच्या आधाराने मोठं होण्यापेक्षा स्वतःच्या आधाराने तू आज मोठा झाला असता तर कदाचित ही परिस्थिती आज वेगळी असती. आणि तुझ्या या शक्तीचा त्यांच्या स्वार्थासाठी वापर करून घेतला, ज्या शक्तीची तू कधी जाणीव केली नाहीस. माणसाला मोठं होण्यासाठी कुठल्याही जाती, धर्म आणि प्रतिष्ठेची गरज नसते. त्याच्यातील ताकद आणि त्याच्यामधील स्वतःमधील असलेला आत्मविश्वासच त्याला मोठं बनवत असतो. आणि हाच तुझा सर्वात मोठा निर्णय चुकीचा ठरलास. परिस्थिती कितीही बिकट असू दे, परंतु आपण त्या बिकट परिस्थितीतही काय निर्णय घेतो यावरती आपलं भविष्य अवलंबून असतो. त्यामुळे परिस्थितीला दोष न देता आपण योग्य निर्णय घेतले, आपण सत्य आणि धर्माच्या मार्गाने चाललो तर नक्कीच देव आपली साथ देत असतो. मित्रांनो, हा होता श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्यातील छोटासा संवाद. परंतु हा संवाद आपल्याला बरंच काही शिकवून जातो. तुमच्यातील शक्ती आणि तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला वाईट परिस्थितीतून बाहेर काढत असतो. पण आपण या विरुद्ध गोष्टी करत असतो की परिस्थिती वाईट आली म्हणून आपणही चुकीच्या मार्गाला जात असतो. परंतु असं न करता आपण आपल्या धर्म आणि सत्याच्या मार्गावरती ठाम राहिलं पाहिजे. परिस्थिती कशीही येऊ दे, परंतु आपले निर्णय मात्र हे नेहमी योग्य दिशेनेच असले पाहिजे.
कर्ण हा अतिशय बलशाली होता आणि त्याच्याकडे सर्व अशा गोष्टी होत्या की ज्यामुळे तो युद्ध जिंकू शकत होता. परंतु त्याच्या अधर्माची साथ आणि चुकीच्या निर्णयांमुळे त्याला युद्धामध्ये हरावं लागलं आणि मरण पत्करावं लागलं. व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची ही छोटीशी माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.